नमस्कार, मी Dr. Pranjali Gadgil. आज आपल्याला प्रश्न पडला आहे की thermography ही जी टेक्निक आहे ती मॅमोग्राफीपेक्षा श्रेष्ठ आहे का? कारण महिलांना असा प्रश्न पडतो की ही सोयीस्कर आहे, तिथे कॉम्प्रेशन नाही आहे, तिथे रेडिएशन नाही आहे, मी मॅमोग्रामच्या ऐवजी breast cancer स्क्रीनिंगसाठी thermography करून घेऊ का? तर ह्याचं उत्तर म्हणजे breast cancer स्क्रीनिंगमध्ये सगळ्यात इफेक्टिव्ह टूल आपल्याकडे आहे ते म्हणजे मॅमोग्राफी. चांगल्या क्वालिटीचा मॅमोग्राम ह्याला आजपर्यंत पर्याय नाही आहे. आता थर्मोग्राफीमध्ये काय केलं जातं की एक थर्मल स्कॅनिंग टेक्निक वापरून, इन्फ्रारेड इमेजिंग वापरून स्तनाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जे तापमान आहे त्याचं मोजमाप केलं जातं, त्याच्यात कम्पॅरिझन केलं जातं आणि एक हीट मॅप तयार केला जातो. ही टेक्निक जी आहे ती अगदी ॲडव्हान्स्ड कॅन्सर्समध्ये काही केसेसमध्ये फायदेशीर ठरू शकते. ही अजून एक्सपेरिमेंटल टेक्निक मानली जाते स्क्रीनिंग साठी. पण बरेच अगदी प्राथमिक अवस्थेत जेव्हा breast cancer असतो तेव्हा तिथे टेम्परेचर चेंज होत नाही. बहुतेक ब्रेस्ट कॅन्सर्स हे थर्मोग्राफीवरती आढळूनच येत नाही. थर्मोग्राफीमध्ये एक फॉल्स पॉझिटिव्हज हे खूप प्रमाणात आढळतात. म्हणजे जिथे काही गडबड नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, तिथे देखील काहीतरी हॉटस्पॉट निर्माण होतो. ह्यामुळे बायका खूप गोंधळून जातात. असं जेव्हा होतं तेव्हा पुन्हा आपल्याला सुरुवात मॅमोग्राफी, अल्ट्रासाऊंड ह्याच टेक्निक्सची मदत घेऊन हे शंका निरसन करावं लागतं. थर्मोग्राफीवरती एखादा हॉटस्पॉट आला तर त्याच्यासाठी आपण थर्मोग्राफी गायडेड Biopsy वगैरे करत नाही. आपण डायरेक्टली मॅमोग्राफी आणि अल्ट्रासाऊंड करतो आणि मॅमोग्राफी अल्ट्रासाऊंड नॉर्मल असेल तर त्या हॉटस्पॉटचं आपण काहीच करत नाही. त्यामुळे thermography केल्याने अननेसेसरी अँझायटी अशा केसेसमध्ये वाढते जिथे फॉल्स पॉझिटिव्ह असतात आणि चुकीचे म्हणजे फॉल्स नेगेटिव्ह रिपोर्ट्स देखील दिले जाऊ शकतात. म्हणजे काही महिला आमच्याकडे येतात ज्या म्हणतात की 2 वर्षापूर्वी मी मॅमोग्राम केला होता, त्यात सगळं ठीक होतं, मग मी मधले काही वर्ष नुसतं thermography केलं आणि आता अचानक ब्रेस्ट कॅन्सरची गाठ हाताला लागल्यावरती त्या येतात आणि त्यांना असं वाटतं की गेले काही वर्ष मी thermography करत होते, त्याच्यावर सगळं ठीक होतं. पण thermography हा मॅमोग्राफीला पर्याय नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर रेग्युलरली मॅमोग्राम करत असाल तर मॅमोग्राफीच वार्षिक 40 नंतर करत राहा. याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर मी काही लिंक्स इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण शेअर करणार आहे आणि कुठे काही शंका निरसन करायला आमची मदत लागली तर जरूर आमच्या टेलिकन्सल्ट लाईन किंवा क्लिनिकला भेट द्या.